विदर्भातील सर्वात मोठी तांदळाची बाजारपेठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तुमसर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाची निवडणूक होत असून येत्या बारा मे रोजी मतदान होणार आहे. बाजार समितीमध्ये मागील दहा ते पंधरा वर्षापासून सत्ता असतानाही शेतकऱ्यांच्या हिताकडे लक्ष न देता स्वहिताकडे लक्ष देणाऱ्या संचालक मंडळाविरोधात शेतकऱ्यांमध्ये मोठा रोष दिसून येत आहे. बाजार समिती संचालक मंडळाच्या या निवडणुकीत तुमसर मोहाडी तालुक्यातील सर्वच राजकीय पक्षांनी आपले पॅनल निवडणुकीत उतरविले असून काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी खासदार मधुकर कुकडे व लोकनेते माजी आमदार चरण वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली जय किसान महाविकास पॅनलच्या माध्यमातून सेवा सहकारी संस्था सर्वसाधारण गटातून हंसराज अगाशे, सहदेव तुरकर, रामप्रसाद कटरे, अण्णा मोटघरे, चंद्रकुमार कुथे, महेश गभने इत्यादींसह सेवा सहकारी संस्था महिला राखीव गटातून कुसुम कांबळे, सुरेखा खराबे, ग्रामपंचायत सर्वसाधारण गटातून रवींद्र बाभरे, स्वप्नील बोरकर, ग्रामपंचायत अनुजाती गटातून संघरत्न उके व ग्रामपंचायत आर्थिक दुर्बल गटातून कलाम शेख हे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहे.
माझे नाव गुरुप्रसाद मनोहर सेलोकर, मुक्काम सातोना, तालुका मोहाडी, जिल्हा भंडारा येथील रहिवासी असून माझ्याकडे तीन एकर शेती आहे आणि मी माझ्या शेतीमध्ये धान आणि मिरची आणि वांगा असे नगदी काही नगदी पिके घेत असतो. पण माझी अशी विनंती आहे या बाजार समितीला, कारण की इथं जर शेतकऱ्याची भाजी मंडी चालू झाली नगदी पिकाची तर माझ्या शेतकरी बांधवांना आणि आमच्यासाठी सुद्धा एक चांगली एक बाजारपेठ उपलब्ध होईल. सत्ताधारी पक्ष इथं पंचवीस वर्षापासून सत्तेवर आहे, पण शेतकऱ्याप्रती ते उदासीन आहेत असं मला आतापर्यंत दिसून आलं. कारण की स्वतःच्या स्वतःच त्यांनी आपलं उदरनिर्वाह करण्यासाठी या बाजार समितीचा उपयोग घेतला, पण शेतकऱ्याच्या प्रती त्यांच्या उदासीनता दिसून आली. कसल्याही प्रकारची इथं सोय नाही.
बऱ्याच काळापासून बैल बाजार, म्हशीचा बाजार, गाईचा बाजार या ठिकाणी भरत होता, पण त्या ठिकाणी काही दिसून येत नाही. त्या पलीकड पाहिलं तर त्या भ जाग्यामध्ये काही समजून येत नाही. बाजाराचा जो आहे तो मुरलेला आहे आणि शेतकऱ्यासाठी आम्ही इथं चांगल्या प्रकारचं सब्जी मंडीचं मार्केट चालू करू, शेतकऱ्यासाठी चांगलं राहणे.
maharashtra T V twenty four करता जाहिद शेखची रिपोर्ट, भंडारा.